અરે ઓ કલી ઓ ઓકે આ દબ બે લાક મરતા બોલા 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 મરતા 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 मराठा कधी नसे धास एक मराठा कटे असर मराठा समाजाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरामध्ये बोललं जात मराठा समाज किती ताकदीच आहे याच अत्यंत ज्वलंत असं उदाहरण संघर्ष योगते मनोज दादा जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानावर दाखवून दिलं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माहिती आहे की चोपन्न मराठा क्रांती मोर्चे निघाले या मुकमोर्चा महाराष्ट्रामध्ये कुठला निघाला असेल तर तो राजधानी साताऱ्याचा निघाला होता आणि याचा तमाम महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या जनतेला निश्चितपणे अभिमान आहे आज गेले कित्येक वर्षामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेमध्ये छत्रपती घराण्याचे वारंदार असलेले छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती शिवेंद्रराजे भोसले हे कायम आंदोलकाच्या भूमिकेत राहिलेले आहेत मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जे जे मोर्चे आजपर्यंत निघाले त्या मोर्चांमध्ये शिवेंद्रराजे स्वतः साताऱ्याच्या मराठा क्रांती मोर्चामध्ये मग पहिला मुख मोर्चा असेल त्यानंतरचा ठोक मोर्चा असेल त्यानंतर मुंबईत झालेला भव्य मराठा क्रांती मोर्चा असेल प्रत्येक ठिकाणी शिवेंद्रराजे हे सातत्यानं आंदोलकाच्या भूमिकेत राहिले सामान्य मराठ्याच्या भूमिकेत राहिले आणि हीच भूमिका त्यांनी मंत्री झाल्यानंतर सुद्धा मंत्रिमंडळाची जी मराठा आरक्षणाची उपसमिती आहे

उक्ती आणि कृतीमध्ये एक वाक्यता साधणारा आमचा राजा आहे यांचा आम्हाला प्रचंड बने अभिमान असं वाटतो मराठा समाजाच्या संदर्भामध्ये मनोज नारायण पाटील जेव्हा आंदोलनाला आझाद मैदानावर बसले त्यावेळेस राजघराण्यातील आमच्या राजांच्या संदर्भामध्ये काहींनी ट्रोल करणारी विधाने केली छत्रपती उदयनराजे भोसले आजारी आहेत माणूस आजारी पडू शकत नाही का या पूर्वीच्या अनेक आरक्षण परिषदांना या पूर्वीच्या अनेक मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला उदयनराजे स्वतः उपस्थित होते या पूर्वीच्या प्रत्येक आंदोलनाला शिवेनराजे स्वतः उपस्थित होते त्यामुळे अशा पद्धतीने राज राजघराण्यातील राजांना ट्रोल करणे अत्यंत चुकीचं आहे त्यामुळे मला सगळ्यांनाच सा सांगायचंय सा आमचा राजा केवळ आंदोलक नाही तर आमच्या राजांनी आरक्षण देण्याची भूमिका घेतली या भूमिकेच्या पाठीशी सगळा सातारा जिल्हा त्यांच्या मागे उभा राहिला त्यामुळे मनोज रांगे पाटलांना कृतीयुक्त पाठिंबा देण्यामागं आणि हे आरक्षण आरक्षण मिळण्यामाग शिवेंद्राजांची भूमिका खूप महत्वपूर्ण आहे मला बाबा तुम्हाला सांगायचंय बाबा मला तुम्हाला सांगायचंय सातारा गॅजेट ही तुमच्यावर दिलेली जबाबदारी आहे सातारा गॅजेटचा आम्ही सगळ्यांनी अभ्यास केलाय सातारा गॅजेटची जर सरसकट अंमलबजावणी झाली तर कुणबी आणि मराठी एकच आहोत आपण सगळे एक आहोत त्यामुळे समस्त सगळा मराठा समाज हा आरक्षणामध्ये घेतला जाईल आणि त्यामुळे जा सरसकट सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भामध्ये जी सातारा गॅजेट मध्ये भूमिका आहे ती भूमिका त्या भूमिकेचा पुरस्कार आपण करावा करा या संदर्भामध्ये पुढच्या कालावधीमध्ये आपण सगळेजण एकत्र बसू परंतु ही जबाबदारी तुमची आहे महाराष्ट्र तुम्हाला कधीच विसरणार नाही सातारा सांगली कोल्हापूर जिल्ह्यात तुम्हाला कधीच विसरणार नाही कारण सातारा गॅजेटची अंमलबजावणीची जबाबदारी तुमच्यावर आहे सगळ्या मनाला तुम्हाला तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतोय बाबा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्यानं केवळ राज्यपद भूषवलं नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजघराण्यानं सामान्य मराठा समाजाच्या लोकांना आंदोलन झालं आंदोलनाच्या ला, माध्यमातून आरक्षण दिलं ही भूमिका महाराष्ट्रामध्ये नव्याच्या जगामध्ये लिहिली जाईल आणि म्हणून एक मित्र म्हणून एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून मराठा समाजाचा आंदोलक म्हणून अभ्यासक म्हणून बाबा तुमच्या भूमिकेचं मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो राजधानी साताऱ्याला मराठा क्रांती मोर्चाला तुमचा अभिमान आहे हा लढा पुढे नेण्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्याही लढा एका वेळी केल्या नाही अनेकदा प्रत्येक टप्प्यावर त्यांना लढाईच्या माध्यमातून गड किल्ले ते घेत गेले ही भूमिका मनोहरच्या रांगे पाटलांनी घेतली त्याच आपल्याला पुढे जावं लागेल टप्प्या टप्प्यानं सगळ्या मराठ्यांना हे आरक्षण मिळेल या प्रक्रियेमध्ये शिवनराजेंवर उदयनराजेंवर विश्वास ठेवा हे छत्रपती आपल्याला निश्चितपणे आरक्षण मिळवून देतील अशी ग्वाही आणि निमित्तानं देतो पुन्हा एकदा तुमचं बाबांचं संपूर्ण मंत्रिमंडळाचं मराठा समाजाच्या साताऱ्याच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि अतुलबाबांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलाव डॉक्टर अतुल बाबा भोसले आपला सर्वांना छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी की, आज अत्यंत ऐतिहासिक असा क्षण आहे छत्रपती शिवेंद्र महाराजांच्या पुढाकारांनी मराठा समाजाला न्याय देण्याच्या बाबतीमधली भूमिका आज महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातन घेण्याच्या बाबतीमधलं मोठं काम झालेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ अनेक दिवस या बाबीच्या बद्दल चर्चा करून उपसमितीची नेमणूक करून उपसमितीमध्ये आदरणीय छत्रपती शिवेंद्र महाराजांनी खूप मोठं वैचारिक योगदान दिलं मराठ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घेतला आणि अत्यंत अडचणीचा असणारा आपल्या सगळ्यांसाठीचा प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमधलं मोठ काम हे आज सरकारच्या माध्यमातनं झालेलं आहे मराठा समाज अनेक दिवसापासून ज्या निर्णयाच्या प्रतीक्षेमध्ये होता त्या निर्णयाला शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याच्या बाबतीमधलं काम सरकारच्या माध्यमातून आज पूर्ण झालेलं आहे हैदराबाद गॅजेटिया लागू करण्याच्या बाबतीमधला मोठा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या उपसमितीनं मंत्रिमंडळाच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून मान्य करण्याच्या बाबतीमधलं एक पाऊल आज टाकलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं आपले नेते आपले आदरणीय शिवेंद्र बाबांच्या नेतृत्वाखाली असंख्य मराठ्यांची जी आशा होती ती पूर्ण करण्याचं काम आज झालेलं आहे खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये या गोष्टीची सुवर्ण नोंद होईल नाही बाबतीत पण म्हणजे मी जे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोललेत की ओबीसी समाजावर कुठलाही अन्याय होणार नाही किंवा आम्ही होऊन जाणार नाही किंवा त्यांच्यावर अन्याय करून आम्ही दुसऱ्यांना मराठा समाजांना हे करू असं अजिबात होणार नाही शंभर टक्के ज्यावेळेला मुख्यमंत्री एवढं जाहीर बोलतात आणि जाहीर सांगतात आज त्यांनी हे दिलंय हे पण त्यांनीच दिलंय मराठ्यांना आणि मी मगाशी जे म्हटलं की दुसऱ्यांदा त्यांनी आपलं आरक्षण दिलं पहिल्यांदा पण मुख्यमंत्री असताना त्यांनीच दिलं अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री झाले पण कुणीही समाजाचा विचार केला नाही तर देवेंद्र ना फडणवीसांनी पहिल्या वेळेला पण दिलं आणि दुसऱ्या वेळेला पण मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी दिलं त्यामुळं हे ज्यावेळेला ते बोलतात की आम्ही ओबीसींवर अन्याय होऊन देणार नाही शंभर टक्के त्यांचं जे आहे ते नियोजन काही ना काहीतरी त्यांनी केलं असणार आणि त्या पद्धतीनं कुणावरही अन्याय न करता किंवा दोन्ही समाजांमध्ये वितुष्ट भांडण किंवा कटुता न येता जे आहेत हो ते निर्णय आरक्षणाचे जे आहेत पुढचे या होते मी आता जे बोललो सातारा गॅझेट लागू करण्याच्या बाबतीत लवकरच बैठक ही आरक्षण उपसमितीची लावली गेली मला वाटत येणाऱ्या मंगळवारी ही बैठक मुंबईमध्ये होईल आणि उपसमिती सातारा गॅझेटच्या लागू करण्याच्या दृष्टीने जे काही कायदेशीर त्याच्यामध्ये विषय असतील किंवा कायदेशीररित्या हे बसवून कसं लागू करायचं त्याचं जे आहे ती प्रक्रिया चालू होईल आज उपसमितीनं जे आम्ही जरंगे पाटलांना पत्र दिलं किंवा जो जी आर पण त्यांना हे करून दिला त्यात सुद्धा उल्लेख आम्ही केलाय की महिन्याच्या आत लवकरात लवकर किंवा कायदेशीर गोष्टी हे करून आम्ही सातारा गॅझेटचा आपण निर्णय लोक करू सातारा गॅझेट सोबत आपण कोल्हापूर असेल किंवा सोलापूर असेल औंग असेल या जी मागणी आहे म्हणजे जरंगे पाटलांची जी मागणी होती की सातारा गॅझेट औंद संस्थांचं एक गॅझेट आणि पुणे असे याचा तुम्ही जे आहे ते विचार करावा पण मला जी काही थोडीफार माहिती जी काय आता याच्यात मिळाली किंवा गॅझेटची माहिती मी पण घेतली की बऱ्यापैकी सातारा संस्थांच्या गॅझेटमध्ये उल्लेख वगैरे जे आहेत ते स्पष्ट आहेत आकडेवारी स्पष्ट आहे हो आणि नाव आहेत आणि म्हणजे त्यांनी जे मी वाचलं म्हणजे मला त्या गॅझेटच्या काही कॉपी वाचायला मिळाल त्याच्यामध्ये त्यांनी काही उल्लेख केलेत की तुम्ही कुणबी आणि मराठ्यांमध्ये फरक करू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही इंग्लिशमध्ये जे आहे व इज त्यांनी असं म्हटले की तुम्ही डिस्टिंग्विश करू शकत नाही किंवा कुणबी कोण आणि मराठा कोण तर जी कुणबी आहेत त्यांची परिस्थिती थोडी गरीब होती आणि बाकी ज्यांची जरा परिस्थिती चांगली आहे एवढंच त्यांनी उल्लेख केला त्याचं स्पष्ट म्हणणं आहे की ह्यात फरक नाहीये हे सगळे एकच आहेत असं आता त्याच कायदेशीर जे थोड्याफार काही गोष्टी असतील त्या आता समिती उपसमितीच्या माध्यमातून आम्ही करू आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही परत घेऊन जाऊ शकतो